गुन्हेगारी वर लेखणीचा प्रहार पोलिसवाला एकशे बारा आपल्या सेवेत मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र भुसावळ येथील येथील सेवा विद्यार्थ्यांच्या येथे प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरी विश्वविद्यालयाच्या मुख्य संचालिका बी के दीदी यांच्या मार्गदर्शनाखाली बी के ज्योती दिदी कविता दिदी यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना रक्षाबंधनाचे महत्व सांगून विद्यार्थ्यांना राखी बांधली यावेळी त्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले यावेळी पर्यावरण जागर प्रतिष्ठानचे नाना पाटील यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले त्यानंतर परिसरात या दिवसाची आठवण म्हणून वृक्षारोपण करण्यात आले बी के अनिल भाई शिंदे भरत भाई मेहता सह तेथील शिक्षक बांधव उपस्थित होते रक्षाबंधनाच्या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला ब्युरो रिपोर्ट पोलिसवाला एकशे बारा भुसावळ